Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
फरीद ट्रस्टच्या गावठाण लुटीचा धक्कादायक पर्दाफाश. सरपंच सचिवांचा भोंगळ कारभार उघडकीस. शासकीय जमीन फरीद ट्रस्टला केली बहाल. खोटे ठराव, बनावट सत्यप्रत आणि गाव सभेची फसवणूक. गिरड ग्रामपंचायतीत मनमर्जी करीत कायदेशीर घोटाळा. गिरड ग्रामपंचायत अंतर्गत मौजा पहाड फरीद येथील दोन पूर्णांक सत्तावन्न हेक्टर गावठाण जमिनीचा मोठा घोटाळा उघडकीस आला असून सन दोन हजार सहा मध्ये बनावट ठरावाच्या आधारे ही जमीन ट्रस्टला देण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आला. या प्रकरणामुळे ग्रामपंचायत प्रशासनातील गैरकारभार, फसवणूक आणि सत्तेचा दुरुपयोग पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. या प्रकरणी उपसरपंच मंगेश दिनकरराव गिरडे यांनी जिल्हाधिकारी वर्धा यांच्याकडे सविस्तर निवेदन देत तत्कालीन सरपंच दिलीप पंढरी व ग्रामविकास अधिकारी एस एस नगराळे यांच्यावर तात्काळ कठोर कारवाईची मागणी केली.
मी मंगेश दिनकरराव गिरडे, उपसरपंच, ग्रामपंचायत गिरड. एकतीस पाच दोन हजार सहाला पहाड फरीद ख्वाजा शेख फरीद दर्गा येथील दोन हेक्टर सत्तावन्न आर जागेचा जो बोगस ठराव तत्कालीन सरपंच दिलीप मोतीराम पंढरे व एस एस नगराडे ग्रामविकास अधिकारी यांनी जो दिलेला होता, त्याचा चौकशी अहवाल मागितला. त्याची चौकशी केली माननीय बीडीओ साहेबांनी. चौकशीमध्ये तो ठरावच बोगस निघाला. प्रोसिडिंगला त्याची कुठल्याच प्रकारची नोंद नव्हती. त्यामुळे त्या ठरावाच्या आधारावर बाकी सर्व डिपार्टमेंटचे जे ठराव झाले ते सर्व बोगस असल्याचे दिसून येत आहे. करिता सर्वांवर कारवाई करण्यात यावी या पद्धतीची मागणी माननीय जिल्हा अधिकारी वर्धा यांच्याकडे मी केलेली आहे.
या निवेदनानुसार एकतीस मे दोन हजार सहा रोजी ग्रामपंचायतीची सभा झाल्याचे खोटे दाखवून ठराव क्रमांक आठ ऑब्लिक सोळा तयार करण्यात आलाय. या ठरावाच्या आधारे पहाड फरीद येथील मौल्यवान गावठाण जमीन ट्रस्टला देण्यात आली. मात्र पंचायत समिती समुद्रपूरकडे झालेल्या तक्रारीनंतर विस्तार अधिकारी पंचायत यांनी केलेल्या चौकशीत हा ठराव मूळ कार्यवृत्त रजिस्टरमध्ये अस्तित्वातच नसल्याचं स्पष्ट झालंय. चौकशी अहवालामध्ये नमूद आहे की त्या दिवशी झालेल्या सभेत फक्त पाण्याच्या हँडपंपसाठीचा ठराव मंजूर झाला होता. मात्र नंतर बनावट सत्यप्रत तयार करून गावठाण जमीन देण्याचा निर्णय दाखवण्यात आलाय. ग्रामसभा न बोलवता, कोणतीही मंजुरी न देता आणि सदस्यांना अंधारात ठेवून थेट ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आले. हा प्रकार गंभीर स्वरूपाचा असल्याचं अहवालात स्पष्ट नमूद आहे. याच गावठाण जमिनीची मोजणी व सीमांकनाचा प्रश्नही आजतागायत प्रलंबित असून भूमी अभिलेख विभागाच्या ढिगाळ कारभारामुळे हा वाद अधिकच चिघळत चाललेला आहे. सातबारा बंद आहे या सबबीखाली मोजणी टाळली जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. मात्र सन एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तरच्या नोंदीनुसार ही जमीन आबाधित सरकार असल्याचं स्पष्ट असतानाही प्रशासन डोळेझाक करत असल्याचं चित्र आहे. माहिती अधिकारातून मिळालेल्या कागदपत्रानुसार दोन हजार तीन व दोन हजार अकरामध्ये मोजणी झाली होती, तरीही सध्या जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय.
या सर्व पार्श्वभूमीवर पंधरा दिवसात मोजणी न झाल्यास पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून समुद्रपूर येथील भूमी अभिलेख कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा थेट इशारा उपसरपंच मंगेश गिरडे यांनी दिलाय. आता प्रश्न एकच, प्रशासन दोषीवर कारवाई करणार की गावठाण जमीन घोटाळ्यावर पांघरूण घालणार? जनतेच्या मालकीच्या जमिनीवर डल्ला मारणाऱ्यांना शिक्षा होणार की नाही, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.